नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देव्हाऱ्याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे देव्हाऱ्याविषयी किंवा देवपूजेविषयी नेहमीच प्रश्न येत असतात, तर त्या सर्व गोष्टींचा विचार करून आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तसं देवपूजा असेल, प्रत्यक्ष देव्हारा असेल, मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमधून दाखवलेला आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जी काही माहिती देईल ती तुम्ही पूर्णपणे ऐका, जेणेकरून या माहितीचा सुद्धा तुम्हाला उपयोग होईल. तसेच व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये शांतता आणि निवांतपणा देणारी जागा म्हणजे देवघर. देवघराला आपण देव्हारा, मंदिर किंवा पूजाघर सुद्धा म्हणतो. देव्हाऱ्याला आपल्या घराचा आरसा सुद्धा म्हटलं जातं, कारण घरामध्ये असणाऱ्या देव्हाऱ्यातून प्रक्षेपित होणाऱ्या सात्विक लहरी, सकारात्मकता यांचा संपूर्ण लाभ आपल्या कुटुंबाला आणि वास्तूला सुद्धा होत असतो. नियमित केलेल्या देवपूजेचा फायदा मनालाही होतो. बाहेरून थकून भागून आल्यानंतर किंवा रोजच्या मानसिक ताणतणावाच्या व्यस्ततेत देव्हाऱ्याकडे पाहिल्यावर प्रसन्न वाटतं. पूर्वीच्या काळी एका स्वतंत्र खोलीत देवघर असायचं. आता मात्र लहानशा घरातच छोटासा किंवा उपलब्ध जागेप्रमाणे देव्हारा ठेवला जातो. प्रत्येक माणसाच्या घरामध्ये देव्हारा असणं खूप आवश्यक आहे. आई वडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असला तरी पण त्याच्याही घरी स्वतंत्र देव्हारा असावा. टाक वेगळे केले नाही तरीसुद्धा चालेल, पण आपण ज्या देवांना पूजतो, आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये ज्या देवांची पूजा होते त्या देवांच्या मूर्ती तरी मुलाने सुद्धा आपल्या स्वतंत्र देव्हाऱ्यात ठेवल्या पाहिजे, जर तो स्वतंत्र राहत असेल तर. देवघर सुशोभित आणि सुंदर असल्यास मनाला प्रसन्नता लाभते. त्याच्यावर शुभचिन्ह काढलेले असावे. शक्यतो देवघर लाकडाचंच असावं असं म्हटलं जातं, पण ज्यांना लाकडाचं उपलब्ध होत नाही किंवा आवडीप्रमाणे घ्यायचं ठरलं तर तुम्ही मार्बलचा सुद्धा देव्हारा बनवू शकता किंवा तुम्हाला प्लायवूडचा घ्यायचा असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता, पण थोडासा मजबूत घ्या, कारण आपल्याला आपले देव त्याच्यामध्ये मांडायचे असतात. लाकडीच देवघर हवं असेल तर खैर, देवार्जुन, साग, शिसम या लाकडापासून तयार केलेलं देवघर असेल तर अतिउत्तम, कारण ते जास्त दिवस टिकतं सुद्धा आणि दिसायलाही छान दिसतं. आता आपण देवघरातल्या मूर्तींविषयी आणि यंत्रांविषयी माहिती जाणून घेऊया. डाव्या सोंडेचा गणपती, त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये दोन तीन यंत्र असली तरीसुद्धा चालतील. जसं की बरेच जण श्रीयंत्र ठेवतात, कुणी कुणी कुबेर यंत्र ठेवतं, कुणी व्यापार वृद्धी यंत्र ठेवतं किंवा अजूनही बऱ्याच प्रकारची यंत्र असतात जी आपल्या देवघरामध्ये आपण ठेवत असलो तरीसुद्धा चालणार आहे. यंत्र म्हणजे काय, तर ती देवांची आसनं असल्यामुळे ती उभी मांडू नयेत, ती जमिनीशी समांतर ठेवावीत. आता श्रीयंत्र आहे ते बऱ्याच प्रकारामध्ये मिळतं किंवा बाकीची सुद्धा यंत्र असतात तीही बऱ्याचशा प्रकारामध्ये मिळतात, पण तुमच्याकडे असणारं यंत्र जर फक्त एखाद्या पत्र्यावर कोरलेलं असेल तर ते यंत्र तुम्ही उभं करून ठेवू नका. तर यंत्र जी आहेत ती आपल्याला शक्यतो आडवी म्हणजे बसलेल्या स्थितीमध्ये ठेवायची आहेत. एकाच देवाच्या दोन किंवा जास्त मूर्ती पूजेमध्ये असू नये. आता समजा एखाद्या घरामध्ये काय असतं की दोन मुलं असतात, तर मग पहिल्या मुलाच्या लग्नाच्या वेळेससुद्धा अन्नपूर्णा देवीची मूर्ती आलेली असते, दुसऱ्या मुलाच्या लग्नाच्या वेळेससुद्धा अन्नपूर्णा देवीची मूर्ती येते. कधी कधी सासूबाईंच्या लग्नातली सुद्धा अन्नपूर्णा देवीची मूर्ती तशीच असते, जर पहिल्यापासून म्हणजे एखाद्या घरात पहिल्यापासून देत असतील तर. कारण आता शक्यतो लोकांना माहिती झालेलं आहे, पूर्वीच्या काळी अगदीच अन्नपूर्णा देवीची मूर्ती देत होते असं नाही. काही काही लग्नांमध्ये फक्त गणपती बाप्पा आणि बाळकृष्णच दिलं जातं. तर ज्यांना ज्यांना माहिती आहे ते लोक पहिल्यापासून आपल्या मुलीला गणपती, बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती देतातच. तर आपला विषय चालू होता मूर्तींबाबत. समजा सासूबाईंना सुद्धा अन्नपूर्णा देवीची मूर्ती आलेली होती किंवा मग त्यांनी ती स्वतः घेतली होती. मोठ्या मुलाच्या लग्नात सुद्धा अन्नपूर्णा देवीची मूर्ती आली, लहान मुलाच्या लग्नात सुद्धा अन्नपूर्णा देवीची मूर्ती आली, तर तुमच्याकडे तीन मूर्ती होतात. देव्हाऱ्याच्या नियमाप्रमाणे एका देवघरामध्ये एकाच देवाच्या तीन मूर्ती असू नये, शक्यतो दोन सुद्धा असू नये, असावीत तर एक, कारण देव एकच असतो. तुम्ही त्याच्या एक मूर्ती ठेवा किंवा जास्त मूर्ती ठेवा, काहीच फरक पडत नाही. पण आपल्याला जर आपल्या देव्हाऱ्याचा नियम पाळायचा असेल तर मग तुम्ही एकमत करा, कोणती तरी एकच मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवा, बाकी दोन मूर्ती तुम्ही सोनाराला देऊ शकता, त्या बदल्यात पैसेसुद्धा घेऊ शकता आणि याने कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव तुमच्यावर पडणार नाहीये, कारण तुमच्या आईवडिलांनी त्यांचं एक कर्तव्य लग्नामध्ये पार पाडलेलं असतं. एक अन्नपूर्णा देवीची मूर्ती द्यावी, बाळकृष्णाची मूर्ती द्यावी, गणपती बाप्पासुद्धा द्यावे, तर त्यांनी त्यानुसार तुम्हाला मूर्ती दिल्या होत्या. पण तुमची आता फॅमिली मोठी आहे, कुटुंब मोठं असल्या कारणामुळे तुम्हाला जर एकाच देवाच्या जास्त मूर्ती देव्हाऱ्यात होत असतील आणि तुम्ही त्या मोडल्यात म्हणजे सोनारांना दिल्या तर कुठेही काही बिघडणार नाही. काही दिवसांनी समजा जर तुम्ही विभक्त झाले, वेगळे निघाले किंवा तुमचं जे कुटुंब आहे ते कोण कुठे कोण कुठे अशा पद्धतीने राहायला गेलं तर मग तुम्ही नवीन तेव्हा अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊ शकतात. पण जोपर्यंत तुम्ही एकत्रित आहात तोपर्यंत तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये एकच अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवावी. असंच मी तुम्हाला बाकी मूर्तींबाबत सुद्धा म्हणेल की एकाच देवाच्या जास्त मूर्ती ठेवू नका. गणपती असेल तर तो तुम्ही एकच ठेवा, किंवा मग तुमच्याकडे एखाद्या देवाचा टाक असेल तर मग मूर्ती ठेवू नका. आणि जर तुमची ती इच्छा होत नसेल तर मग शक्यतो दोन, एक टाक एक मूर्ती किंवा एक फोटो एक टाक असं ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवायच्या नाहीये, हेच मी तुम्हाला यातून सांगू इच्छिते.
यानंतरचा पुढचा नियम असा आहे, दत्तक गेलेल्या घराण्याचे किंवा बुडीत घराण्याचे, म्हणजे ज्या घराण्याला वंशज नाहीये अशा घराण्याचे देव आपल्या देवघरामध्ये अजिबात पूजायचे नाहीये. बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या दाम्पत्याला मुलगा नसतो, फक्त मुली असतात, मुलींची लग्न होऊन जातात, आईवडील आहेत तोपर्यंत ते सगळं देवपूजेचं बघतात, पण आईवडिलांनंतर त्यांच्या देवघरातल्या देवांचं काय करायचं हा प्रश्न असतोच. तर मग त्यांच्या देवघरातले जे टाक असतात, मूर्ती असतात, तर त्या सगळ्या तुम्ही दहीभात देऊन पाण्यामध्ये विसर्जित करायच्या असतात. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की पाण्यामध्ये जरी आपण ते विसर्जित केलं तरी बरेच लोक पाण्यामध्ये असं पाण्यामधल्या मूर्ती किंवा पाण्यामध्ये टाकलेले पैसे गोळा करण्यासाठी येतात आणि मग ते धन त्यांचंच होतं. तर मग दुसरा पर्याय हा तुम्ही वापरू शकता की ते देव जर जास्त महागडे असतील, मूर्ती जास्त जड असतील तर त्या सगळ्या तुम्ही सोनाराला द्या. सोनाराकडून त्या मूर्तींच्या बदल्यात किंवा त्याचे जे काही पैसे बनतील ते पैसे तुम्ही घेऊ शकतात आणि ते पैसे तुम्ही एखाद्या ठिकाणी दान करू शकता. म्हणजे त्याची काहीतरी वस्तू घेऊन तुम्ही ती गोरगरिबाला दान करू शकता किंवा मग सरळ ते पैसे तुम्ही मंदिराच्या दानपेटीमध्ये टाकले तरीसुद्धा चालतील. तर याच्यातला जो पर्याय तुम्हाला सोयीस्कर वाटेल तो तुम्ही वापरू शकता. पण मुलींनी ते देव सासरी नेऊन अजिबात पूजू नये, नाहीतर काय होतं, जो कोणी याची पूजा करतो तर त्या पूजकाची सुद्धा वंशबुडी होते. तर तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. देवपूजेमध्ये नैवेद्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. देव्हाऱ्यामध्ये सकाळ संध्याकाळ नैवेद्य अर्पण करावा. जास्त काही नाही, पण तुम्ही थोडी का होईना खडीसाखर नैवेद्य म्हणून ठेवायला अजिबात विसरू नका. किंवा तुम्ही जे काही जेवण स्वतः खाण्यासाठी बनवतात, स्वतःसाठी तुम्ही जो काही स्वयंपाक बनवतात तर त्यातलाच नैवेद्य तुम्ही देवाला दाखवलात तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, ते नैवेद्याचं ताट तुम्ही देवासमोर घेऊन जा, दहा मिनिटं ठेवा किंवा पाच मिनिटं ठेवा, त्यानंतर स्वतःलाच परत जेवण करण्यासाठी म्हणून ते ताट तुम्ही घेऊ शकता. कारण तसंही काय होतं की नैवेद्याचं नंतर काय करावं हा प्रश्न बरेच जण विचारत असतात. काही जणांना गाय उपलब्ध होत नाही, काही जणांकडे म्हणतात पक्षी येत नाही, तर मग तो नैवेद्य आपण ठेवायचा कुठे? तर इकडे तिकडे फेकण्यापेक्षा किंवा कचऱ्यामध्ये तो जाण्यापेक्षा आपण स्वतःच जर ते नैवेद्याचं ताट आपल्या स्वतःला जेवण करण्यासाठी घेतलं तर नक्कीच चांगलं राहील. एक देवाचा प्रसाद म्हणून आपण तो खाऊ शकतो. आता कधी कधी काय होतं, ऋतुमानानुसार आपण जर देवाच्या समोर नैवेद्य ठेवला खडीसाखर वगैरे, तर तो नैवेद्य असा चिकटसर होऊन जातो आणि तो खाण्यायोग्य राहत नाही. तर मग तुम्ही तो काय करायचा, ती खडीसाखर असेल ना तर ती पाण्यामध्ये टाकायची. त्या खडीसाखरेचं पाणी झालं की ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकतात. तुमच्यापैकी बरेच जण हाही प्रश्न विचारतात की हळदी कुंकवाचं जे काही पाणी असतं किंवा देवांना स्नान घातलेलं जे काही पाणी असतं तर मग ते स झाडांना जर घातलं तर झाडं खराब होऊन जातात किंवा झाडांची मुळं सडून जातात, झाडांची पानं पिवळी पडतात, कारण आजकाल हळदी कुंकूसुद्धा काही एवढंही शुद्ध मिळत नाही, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारचे केमिकल मिसळलेले असतात. तर मग तुम्ही काय करायचं, तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर एक कुंडी फक्त मातीने भरून ठेवायची, त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं झाड लावू नका. चांगली मोठी कुंडी घ्यायची, त्याच्यामध्ये माती भरून ठेवायची आणि देवपूजेचं पाणी मग कुठे टाकायचं हा प्रश्न तुम्हाला पडत असेल. कुणी कुणी भल्या मोठ्या फ्लॅट सिस्टीममध्ये राहतं, उंचच उंच बिल्डिंग असतात, खाली झाडं असतात जमिनीवर, तर मग तेवढं पाणी टाकण्यासाठी म्हणून खाली येणं शक्य होत नाही. तर मग तुम्ही त्या कुंडीमध्ये फक्त देवपूजेचं किंवा जे हळदी कुंकवाचं पाणी आहे जे तुम्ही पूजा अर्चा केल्यावर निघतं, तर ते त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकत जा. म्हणजेच कोणत्याही झाडाला त्या पाण्यामुळे इजाही नको आणि तुमच्याकडून ते पाणी इकडे तिकडे फेकल्याचं तुम्हाला पापही लागणं नको. तर हा पर्याय अतिशय योग्य आहे, हा तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता यामध्ये अशाही तुमच्या समस्या येऊ शकतात की बऱ्याच वेळा असं होतं, सकाळी सकाळी तुमची खूप धावपळ चालू असते, तुमची देवपूजासुद्धा बाकी असते किंवा मग देवाला नैवेद्य ठेवणंसुद्धा बाकी असतं. पण तुमच्या घरात लहान मुलं असल्यामुळे लहान मुलांना जशी भूक लागते तर मुलं लगेच काहीतरी खायला दे अशी मागणी करत असतात किंवा मग शाळेत जायचं असेल तर मग त्यांना तुम्हाला काहीतरी खाऊ पिऊ घालून मगच पाठवायचं असतं किंवा घरातील मोठी माणसं असतात त्यांनाही ऑफिसला किंवा त्यांच्या कामासाठी जायचं असेल तर थोडीफार न्याहारी करून मगच ते निघतात. तर तुम्ही काय करायचं, स्वयंपाक करतानाच देवाच्या नावचा नैवेद्य तुम्ही तयार करून ठेवा, तो तुम्ही एखाद्या डब्यामध्ये घालून ठेवा किंवा साईडला ठेवा आणि नंतर मग घरातल्या लोकांनी जेवण केलं किंवा त्यातले अन्नपदार्थ खाल्ले तरी पण काहीच बिघडणार नाही. जे कुटुंब देवांना न चुकता दररोज नैवेद्य दाखवतात त्यांच्या जीवनात दोन्ही वेळच्या अन्नाची कधीही कमतरता पडत नाही. देव्हारा ईशान्य दिशेला असणं सगळ्यात चांगलं समजलं जातं, कारण ईश्वराचे अधिष्ठान ईशान्य दिशेला असते. देव्हाऱ्याची योग्य जागा ईशान्य कोपऱ्यात असावी किंवा मग देव्हाऱ्याची जागा तुम्ही अशा पद्धतीने निवडू शकता की पूजा करताना एकतर तुमचं तोंड पश्चिमेला किंवा पूर्वेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही देव्हारा ठेवू शकतात. वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात देव्हाऱ्याचं तोंड पश्चिमेस असलं तरीसुद्धा चालतं. ईशान्य कोपरा शक्य नसल्यास उत्तर भिंतीच्या बाजूला मध्यावर पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून देव्हारा ठेवला तरी पण हरकत नाही. देव्हारा वास्तूच्या किंवा त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ किंवा नैऋत्य कोपऱ्यात केव्हाही असू नये. असं जर तुम्ही केलं तर अतिपीडा उद्भवण्याचा धोका असतो, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मोठ्या अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो काही देव्हारा असतो त्याला कळस असता कामा नये. बिना कळसाचा देव्हारा आपल्याला आपल्या देवघरात किंवा आपली जी पूजेची खोली आहे तिथे ठेवायचा असतो. कारण कळस म्हणजे काय, तर ते भव्यतेचं प्रतीक मानलं जातं. आपलं घर हे मंदिरापेक्षा भव्य नक्कीच नसतं. भलेही आपण आजकाल भले भले मोठे बंगले बांधतो, घरं बांधतो, कदाचित ते मंदिरांपेक्षा उंच दिसू शकतात, पण तरीही मंदिरा इतकी भव्यता आपल्या कोणत्याही घराला येणार नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे मंदिर असेल, जे आपलं पूजेचं स्थान असेल, जो आपला देव्हारा असेल तर त्याला कळस ठेवायचा नाही. अर्थातच कळसाकडून लोकांना सकारात्मक ऊर्जा मिळते, आपल्याला सुद्धा त्या ऊर्जेचा लाभ होतो, पण त्यासाठी आपण मंदिरातच जायला हवं. आपल्या घरातला जो काही देव्हारा आहे तो बिना कळसाचाच असावा. कळसाची शक्ती लाखो लोकांना ऊर्जा देते. एवढी ऊर्जा आपल्या घरात आली तर आपल्याला ती झेपणार नाही. त्यामुळे कळस मंदिराला असावा, म्हणजेच देवळाला असावा, आपल्या देव्हाऱ्याला असू नये. देव्हाऱ्याच्या संबंधित अजून काही महत्त्वाचे नियम आहेत, तेही मी तुम्हाला समजावून सांगते. जर तुमची देवाची खोली स्वतंत्र असेल, तुम्ही नवीन घर बांधण्याचा विचार करत असाल किंवा मग आधी तुमचं घर थोडंसं जुनं झालेलं आहे, तुम्ही आता त्याचं रिनोव्हेशन करण्याचं ठरवलेलं आहे, तर फरशी बदलण्याचा सुद्धा तुमचा विचार असेल तर मग तुम्ही तुमच्या देवाच्या खोलीसाठी पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची फरशी बसवू शकता. जास्त भडक रंगाच्या फरशा देवाच्या खोलीत बसवू नका. आता खूप जण अशीही आहेत की त्यांचं काही मोठं घर नाही किंवा कोणी कोणी भाड्याच्या घरात राहतं किंवा मग ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार ज्याचं त्याचं घर असतं, आपल्याला त्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. तर मग प्रश्न असे येतात की आम्हाला स्वतंत्र खोली नसल्यामुळे आम्ही आमच्या बेडरूममध्येच देव्हारा ठेवलेला आहे की जो ठेवणं माहिती आहे चुकीचा आहे, किंवा मग कोणी कोणी म्हणतं की आम्ही आमच्या स्वयंपाकघरामध्ये आमचं देवघर मांडलेलं आहे किंवा देवघराची स्थापना तिथे केलेली आहे. तर मग त्याच्यावर पर्याय काय, काय करायचं, खोलीच नाही आहे एक्स्ट्रा, किंवा कोणी कोणी असंही आहे की ते फक्त एका सिंगल रूममध्ये राहतं. तर तुम्ही जिथे देवांची मांडणी केलेली आहे, भलेही ती तुमची बेडरूम असेल, ते तुमचं स्वयंपाकघर असेल किंवा तुमची एकच खोली असेल की तीच तुमची स्वयंपाकघर, तीच तुमची बेडरूम, तेच तुमचं हॉल, म्हणजे सगळं काही एकच आहे. तर त्या देव्हाऱ्याच्या समोर तुम्ही एक छोटासा पडदा लावायला विसरू नका. एखादं थोडंफार पार्टिशन तुम्हाला करता आलं तर ते करा किंवा मग देव्हाऱ्याला समोर तुम्ही पडदा लावायला विसरू नका. जेव्हा कधी दिवा लावायचा असेल तर मग विशेष काळजी घेऊन तो दिवा लावा की पडद्याला पेट घेणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही मग व्यवस्थापन करू शकता, कारण प्रत्येक गोष्टीला काही ना काही पर्याय असतो. समस्या आहेत तर तेवढे पर्यायसुद्धा आहे, मात्र त्यासाठी आपल्याला उगीच चिंता करत बसण्याची किंवा मग एखाद्या वास्तूची तोडफोड करण्याची अजिबात आवश्यकता नसते. नाहीतर मग आपल्याला त्याचे उलट आणि डब डबल दोष लागतात, दुप्पट वेगाने दोष लागतात. त्यामुळे मग तुम्ही अशा पद्धतीने ते ठेवू शकता. भलेही आता एखाद्याने नाईलाजात आपल्या झोपण्याच्या खोलीमध्ये जर देव्हारा ठेवलेला असेल तरी पण त्या देव्हाऱ्याच्या समोर तुम्ही एखादा पडदा किंवा पार्टिशन अवश्य करावं, जेणेकरून देव्हाऱ्याचे सुद्धा नियम पाळले जातील. आणि स्वयंपाकघरामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आता काय होतं की घरामध्ये एकटी स्त्री असते आणि मासिक पाळी किंवा सुतक वगैरे यामध्ये हात लागले जाऊ नये किंवा मग ते पावित्र्य राखलं जावं तर पडद्याचा ऑप्शन अगदी बेस्ट आहे, तो तुम्ही वापरू शकता.
आता पुढचं सांगायचं झालं तर देवघर लाकडाचं किंवा पांढऱ्या मार्बलचं सुद्धा चालेल, फक्त ते स्टील किंवा लोखंडाचं नको. तुमच्यापैकी खूप जणांना असं कुठून माहिती झालेलं आहे मला माहीत नाही, पण प्रश्न येतात की ताई मार्बलचं देवघर चालेल का, कोणी कोणी म्हणतं की मार्बलचं नको. तर बघा, काहीच अडचण नाही आहे. तुमचं देवघर तुम्ही जिथे तुमची पूजा अगदी मनोभावे करू शकतात तर ते तुमचं देवघर चांगलंच असणार आहे. फक्त लोखंड किंवा स्टील अशा पद्धतीत देवघर नको, शक्यतो तसे मिळतही नसतील, पण एखादी एक केस असते की थोडंफार वेगळं करून पाहण्याचा प्रयत्न करतात. तर मार्बलच्या देव्हाऱ्याचा प्रॉब्लेम किंवा अडचण एवढीच आहे की इतर देवघरांपेक्षा इतर देव्हाऱ्यांपेक्षा मार्बल उचलायला किंवा इकडून तिकडे ठेवायला थोडंसं अवघड असतं. आणि मग तुम्हाला कधी घराची शिफ्टिंग करायची असेल किंवा मग तुम्हाला तुमच्या देवघराची स्वच्छता करायची असेल, त्या देव्हाऱ्याच्या खाली जाळं आलेलं असेल, कचरा तयार झालेला असेल आणि घरामध्ये जर जास्त व्यक्ती त्यावेळेस नसल्या तर मग एकट्याला ते देवघर इकडे तिकडे सरकवणं अवघड होतं. म्हणून मार्बलच्या देव्हाऱ्याला लोक जास्त पसंती देत नाही. बाकी तुम्हाला ते घ्यायचं असेल तुम्ही तुमच्या पद्धतीने नक्कीच घेऊ शकता, त्याला बाकी वास्तूविषयी इतर कोणताही दोष नाहीये. आता यापुढचा नियम असा आहे, देवघराच्या भिंतींना शक्यतो हलका नारंगी, केसरी किंवा भगवा रंग लावावा, नाहीतर एखादी भिंत तरी या रंगाची करावी. देवघरामध्ये अभिमंत्रित श्रीयंत्र जरूर असावं, ठेवताना त्याची स्थिती योग्य असणं खूप गरजेचं आहे. देवघरामध्ये देवघर झाडण्यासाठी एक झाडू स्वतंत्र ठेवावा. ज्याने आपण संपूर्ण घर झाडतो असा झाडू तुम्ही देवघराच्या खोलीत वापरू नका. देवघराची जी काही खोली असेल तर ती झाडण्यासाठी तुम्ही स्वतंत्र झाडू ठेवायचा आहे. बरेच जण आपला जो देव्हारा आहे तो स्वच्छ करण्यासाठी कुंचा किंवा आपल्या ग्रामीण भाषेमध्ये, बोली भाषेमध्ये त्याला कुच्चासुद्धा म्हणतात, तर तो ठेवायचा नाहीये. कुंचा किंवा कुच्चा म्हणजे छोटासा झाडू, तर तो आपल्याला देवघर स्वच्छ करण्यासाठी ठेवायचा नाहीये. आपण त्यासाठी एखादं स्वच्छ कापड ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा देव्हारा त्याने छानपैकी पुसता येईल. देवघरात बसायला म्हणजे देवांना बसण्यासाठी म्हणून तुम्ही एखादं दर्भाचं आसनसुद्धा घेऊ शकतात किंवा आपली नेहमीप्रमाणे जी कापडी आसनं असतात तीही तुम्ही घेऊ शकतात. ज्यांना दर्भाचं आसन घ्यायचं असेल तर पूजेच्या दुकानात तुम्ही तसं विचारलं तर नक्कीच ते मिळू शकतं. देवघरामध्ये दररोज तेलाचा आणि तुपाचा दिवा लावावा. शक्यतो तुम्हाला दोन दिवे लावणं शक्य नसेल तर तुम्ही एकतर तेलाचा किंवा तुपाचा लावू शकतात. फक्त तेल आणि तूप मिक्स करून असा दिवा लावू नका. देवघरात दररोज एक सुगंधित अगरबत्ती किंवा धूप नक्की लावावी. तर बरेच जण अगरबत्तीविषयी विचारतात की बांबूची अगरबत्ती चालेल का, किंवा काही ठिकाणी ऐकलेलं असतं बांबूची अगरबत्ती चालणार नाही. जर ती चालत नसती तर एवढे सगळे अगरबत्तीचे ब्रँड कंपन्या आल्याच नसत्या. त्यामुळे एवढ्या काही शंका तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवू नका. एक देव देवापासलं किंवा देवाच्या रूममधलं वातावरण जे आहे ते सुगंधित व्हावं, त्याने आपल्यालासुद्धा शांतता लाभावी, आपल्या संपूर्ण घरामध्ये चैतन्य तयार व्हावं म्हणून आपण ती अगरबत्ती तिथे लावत असतो. बाकी दुसरा तिचा कोणताही उद्देश नसतो. त्यामुळे तिची काडी बांबूची असली काय किंवा कशाचीही असली काय इतका फरक पडत नाही. तुमची श्रद्धा महत्त्वाची असणं खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर देवघरामध्ये कुलदेवतेचा मंगल कलश अवश्य स्थापन करावा आणि तो कुलदेवतेचा म्हणूनच राहू द्यावा. तुमची इतर काही व्रतवैकल्य असतील कुलदेवीच्या संबंधित सोडून तर त्या त्या वेळेस त्या व्रताच्या वेळेस तुम्ही स्वतंत्र मंगल कलश स्थापन करायचा आहे. तुमच्या कुलदेवतेचा मंगल कलश उचलून त्या पूजेमध्ये किंवा त्या व्रतामध्ये तुम्हाला वापरायचा नाहीये. तुमचा जो देवघरातला मंगल कलश असेल तो खास तुमच्या कुलदेवीचा असेल एवढं मात्र लक्षात ठेवा. आता देवघरामध्ये गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, श्रीयंत्र, त्याचबरोबर आपल्या कुलदेवी कुलदेवतांचे टाक आणि आपल्या गुरूंची मूर्ती अवश्य असावी. तुम्ही ज्यांना गुरु मानत असाल तर त्यांची मूर्तीसुद्धा तुमच्या देवघरामध्ये नक्की ठेवा. पण तुमचे गुरु अजून हयात असतील म्हणजे जिवंत असतील तर त्यांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही तुमच्या देवघरात ठेवत असाल तर खूप चुकीचं आहे. आता बरेच जण बघा श्री स्वामी समर्थांची मूर्ती त्यांच्या देवघरामध्ये ठेवतात, पण आपल्याला माहिती आहे स्वामी महाराज आपल्या सर्व भक्तांना दर्शन देतात, पण त्यांचं निर्वाण झालेलं आहे म्हणून त्यांची मूर्ती देवघरामध्ये ठेवणं हे योग्य मानलं जातं. पण काहींचे गुरु जर हयात असतील, ते जिवंत असतील तर त्यांची मूर्ती बनवून किंवा त्यांचा फोटो देवघरामध्ये ठेवणं अतिशय चुकीची गोष्ट ठरणार आहे. ज्यांनी कुणी असं केलेलं असेल, देवघरामध्ये त्यांचा फोटो मूर्ती काही लावून ठेवलेला असेल तर ते पहिल्यांदा काढून टाका. बाकी इतर ठिकाणी की आमचे गुरुजी दिसायला असे आहेत किंवा आमचे गुरुजी हे आहेत म्हणून बघायला तुम्ही त्यांचा फोटो तुमच्या घरामध्ये इतर कुठेही लावू शकतात. त्याचबरोबर देवघरामध्ये दररोज कापूर जाळून एकतरी मंत्रपुष्पांजली किंवा स्तोत्र अवश्य म्हणावं आणि घंटीसुद्धा वाजवावी. तुम्ही कर्पूर गौरम करुणावतारम हा जो काही मंत्र आहे, मंत्रपुष्पांजलीच म्हणतात याला, तर तुम्ही तीही म्हणू शकतात. तुमची देवांची खोली जी आहे तिच्यामध्ये झोपणं टाळावं हा एक नियम सांगायचा म्हणून इथे मी सांगत आहे, पण त्यालासुद्धा पर्याय मी तुम्हाला आधीचं जे काही मी बोलले त्यात सुचवलेलं आहे की ज्यांना पर्यायच नसेल त्यांनी देवघरापाशी एखादं पार्टिशन करावं किंवा मग देवघरालाच पडदा लावावा. त्याचबरोबर देवघरामध्ये पूजा करताना भांडणं, ओरडणं, अपशब्द बोलणं टाळावं. सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की देवघरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्वस्तिक चिन्ह काढावं. शक्यतो आजकाल आपण जे देव्हारे बनवून घेतो तर त्यांना शुभचिन्ह असतातच, घोड्यांचं चिन्ह किंवा मग स्वस्तिक, ओम, कलश अशा बऱ्याच प्रकारची शुभचिन्ह आपल्या देव्हाऱ्याला असतात. पण जर का ते नसेल, तुमचं देवघर अतिशय प्लेन स्वरूपात असेल की ज्याच्यावर कोणत्याही प्रकारची शुभचिन्हच नाही आहे, तर मग देवांची मांडणी करण्या अगोदर खाली किंवा मग देवघराच्या एखाद्या भिंतीला तुम्ही स्वस्तिक चिन्ह अवश्य काढावं, कारण स्वस्तिक चिन्ह हे भारतीय संस्कृतीचं, त्यातल्या त्यात हिंदू धर्म संस्कृतीचं शुभ प्रतीक आहे.
स्वस्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वस्तिकामध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मांगल्य यांचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक. कोणत्याही अग्रपूजेचा मान या चिन्हाला दिला जातो. स्वस्तिक गतीचं द्योतक आहे. त्याचे चार बाहू म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे आहेत आणि ते श्रीहरी विष्णूंचे हात असून त्या चार हातांनी ते चारही दिशांचं पालनपोषण आणि रक्षणसुद्धा करतात. स्वस्तिक हे सूर्याचं आसन आहे. त्याचबरोबर शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती हे गुण स्वस्तिक या शुभचिन्हात समाविष्ट आहेत. स्वस्तिकाची आडवी रेघ म्हणजे विश्वाचा विस्तार आणि उभी रेघ म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचं कारण. स्वस्तिकाचा मध्यबिंदू हा भगवान श्रीहरी विष्णूंचं नाभिकमळ असून श्री ब्रह्माचं ते उत्पत्ती स्थान आहे. देवाजवळ स्वस्तिक काढल्यास कोणत्याही स्त्रीला वैधव्याचं भय राहत नाही असं पद्मपुराणामध्ये वर्णन आहे. भारतीय नारींच्या मंगलभावनांचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक म्हणजे कल्याणाचं काव्य, सर्व दिशांचा सौरभ, मानवी पुरुषार्थाचं प्रेरणाबळ, निर्मितीच्या सहाय्याची सूचना आणि देशकाळ यांचं मिलन आहे. अशा विविध अंगांनी नटलेल्या स्वस्तिक शुभचिन्हास माझा नमस्कार. काही गोष्टी लक्षात ठेवा. देवासमोर लावलेल्या समईची किंवा दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे ठेवू नका, कारण ती यमाची किंवा पितरांची दिशा मानली जाते. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दिवाळीमध्ये यमद्वितीयेला यमाचं पूजन केलं जातं आणि तेव्हा तो दिवा दक्षिण दिशेला लावला जातो, म्हणजेच काय त्याची ज्योत दक्षिण दिशेला केली जाते. स्त्रियांनी तुळस कधीही तोडू नये, कारण ती सौभाग्य देणारी आहे म्हणून. पण कधी कधी जर आपल्याला तुळस तोडायला म्हणजे कोणी भेटलंच नाही किंवा घरात कोणी पुरुष मंडळी नसेल तर मग त्यावेळेस काय करावं याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. देवी देवतांना वंदन करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढावी आणि त्याऐवजी तुम्ही रुमा रुमाल वगैरे ठेवू शकता. स्त्रियांनी मात्र आपले केस संपूर्ण झाकून घ्यावे. ओढणी किंवा तुम्ही साडी नेसलेली असेल तर पदर अवश्य घ्यावा. याचं कारण म्हणजे ब्रह्मरंध्रांकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते आणि ती ग्रहण करण्यासाठी आपल्याला टोपी काढायची असते. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी? कारण ते शिवसूत्र आहे महादेवाचं. रुद्रगण, पितृगण शिवलिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना ती प्रदक्षिणा होईल म्हणून आपल्याला अर्धीच प्रदक्षिणा मारायची असते. एका घरामध्ये दोन शिवलिंग, दोन शालिग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांक, तीन देवी, गणपती आणि दोन शंख पूजेला ठेवू नये. आपला पूजेचा आणि वाजवायचा शंख वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचा असतो, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये एक तत्व असतं. आई आणि बाप दोन होऊ शकत नाही, कारण ते एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैताची पूजा केली जात नाही म्हणून. गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीमध्ये तो जपू नये, कारण तो मंत्रांचा राजा आहे.
ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधली जात नाही, मग त्यामुळे आपल्याला शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधता येत नाही, त्यामुळे मंत्रजपाचं फळसुद्धा मिळत नाही. शालिग्राम हा स्वयंभू आहे, त्यामुळे एकच शालिग्राम पूजायचा असतो, दोन शालिग्राम पूजू नये. त्याचबरोबर शालिग्राम म्हणजे श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहे, प्रतीक आहे. दोन पूजले तर जो कोणी अशी पूजा करतो, दोन शालिग्रामांची पूजा करतो, तर त्या पूजाकर्त्याला उद्वेग कलह प्राप्त होतो म्हणून. निरांजनात तूप आणि तेल कधीही एकत्र का घालू नये? कारण तूप हे सत्वतत्व आणि निर्गुण आहे, त्याचबरोबर तेल हे रजतत्व आणि सगुण आहे, म्हणून दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तमतत्व वाढेल आणि राक्षसी संकट येतील म्हणून. देवी देवतांच्या मूर्तींची किंवा फोटोंची तोंड कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांच्या समोर करू नयेत, कारण त्यांच्या तेजाच्या ज्या काही लहरी असतात त्यांची स्पंदनं समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून. विष्णूच्या मस्तकावर वाहिलेलं फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर का ठेवू नये किंवा विष्णूंच्या चरणी जी काही फुलं वाहिलेली असतात ती आपण आपल्या मस्तकावर का ठेवू नये? कारण आपण देवापाशी जी फुलं वाहतो तर ती देवतांची पवित्रता आहेत. विष्णुतत्व आणि विष्णुतत्वाचं जे काही चैतन्य असतं किंवा देवांना वाहिलेली जी फुलं असतात तर त्यांचं चैतन्य त्या फुलांमध्ये येतं आणि ते शक्तिस्वरूप होतं. ही शक्ती आपल्याला सहन होणार नाही, म्हणून देवांना वाहिलेली फुलं शक्यतो आपण आपल्या केसांमध्ये सुद्धा माळायची नसतात. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख आणि देवी मंदिरात बासरी वाजवत नाही, कारण शिवाचा तो तमभाव आहे. झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात, त्यामुळे शिवास विरक्ती येते म्हणून. सूर्य हा अग्नितत्वाचा आहे, शंखनाद अग्नितत्वाचा आहे. दोन्हीही शक्ती एकरूप झाल्यावर रजकणाचं घर्षण होतं, सूक्ष्मज्वालाची निर्मिती होते, त्यामुळे दाह निर्माण होतो म्हणून. देवी मंदिरात बासरी ही नाद पोकळी निर्माण करतो. शक्तितत्व या नादात पोकळीत राहत नाही, ती हिरण्यगर्भा आहे, ती प्रसूती वैराग्य आहे. आपली जपमाळ आणि आसन कधीही दुसऱ्याला वापरायला देऊ नये, कारण त्यात आपल्या सेवेचे सात्विक लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्याला दिले तर ते त्याला मिळते आणि साधनेमध्ये त्या आसनावर आळस येतो. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध लावावा, कारण हाताची पाची बोटं त्या त्या तत्वाशी निगडीत आहे. जसं की अंगठा आत्म्याशी संबंधित आहे, तर्जनी पितरांशी संबंधित आहे, मध्यमा मीपणा दाखवते, अनामिका देवासाठी आहे, करंगळी ऋषींसाठी आहे. म्हणून देवाला गंध आपल्या करंगळी शेजारच्याच बोटाने लावावा.
समईत नेहमी एक, तीन, पाच, सात अशा विषम वातीच का लावल्या जातात, त्या सम का असू नयेत? कारण विषम तत्व हे तमतत्व आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते आणि सात्विक लहरी प्रस्थापित करते. म्हणून एकाच हाताने देवाला नमस्कार का करू नये? बऱ्याच वेळा आपण लांबूनच देवाचं मंदिर दिसलं की एक हात असा डोक्यापाशी नेतो आणि खाली आणतो, तर हे सगळ्यात चुकीचं आहे. करू नका नमस्कार, काहीच बिघडत नाही, पण तुम्हाला नमस्कार करायचा असेल तर दोन्ही हाताने करावा, अन्यथा तो करू नये. कारण दश इंद्रियाचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. देवकर्माबाबत काही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुमचे गुरु असतील, देवी देवता असतील किंवा अग्नी असेल तर त्यांच्यासमोर पाय पसरून बसू नका. देवयात्रा, विवाह, उत्सव, यज्ञ, पूर, वनांमध्ये कधीही स्पर्शदोष लागत नाही. विष्णू मंदिरात चार वेळा, शंकराला अर्धी, देवीच्या मंदिरात एकदा, सूर्य मंदिरात सात वेळा आणि गणपतीला तीन वेळा प्रदक्षिणा कराव्यात. देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवावा. परमेश्वराची पूजा करताना दिव्याला स्पर्श केल्यास हात धुतले पाहिजे. घरामध्ये दोन शिवलिंग, तीन गणेश मूर्ती, दोन शंख, दोन सूर्यप्रतिमा, तीन देवीच्या प्रतिमा, दोन मूर्ती, दोन गोमती चक्र आणि दोन शालिग्राम यांची पूजा करत नाही. असं जर केलं तर घर मालकाला अशांती प्राप्त होते. देवघरातील मूर्ती दोन इंचापेक्षा मोठी नसावी. जर एखाद्या देवी देवतांची मूर्ती तीन इंचापेक्षा मोठी असेल तर त्या मूर्तीसाठी तुम्हाला स्वतंत्र जागा करावी लागेल, देवघरात ती ठेवता येणार नाही. दुसऱ्यांनी वापरलेलं यज्ञोपावीत, अलंकार, माळा, छत्री, कपडे, कमंडलू इत्यादी वस्तू वापरू नये. आचार हा धर्माला सफल बनवतो. सदाचाराने मनुष्य धनवान होतो आणि आचारवान मनुष्य सदा पवित्र, सुखी आणि धन्य असतो. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघर, देवपूजा, देवघरातल्या मूर्ती या सगळ्यांबाबत अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. मान्य आहे हा व्हिडिओ अतिशय मोठा झालेला असेल, पण ही माहितीसुद्धा तेवढीच उपयोगाची होती आणि मला ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, कारण तुमचे प्रश्नसुद्धा नेहमीच येत असतात. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.